नमस्कार, मी स्मृती वैरागी आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण राज्यघटनेसंबंधी काही जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, राज्यघटनेचे निर्माते असे कोणास म्हटले जाते? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यघटनेचे निर्माते असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 2, राज्यघटनेचा स्वीकार कधी करण्यात आला? उत्तर, 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटनेचा स्वीकार करण्यात आला. प्रश्न क्रमांक 3, राज्यघटना कधीपासून लागू करण्यात आली? उत्तर, 26 जानेवारी 1950 पासून राज्यघटना लागू करण्यात आली. प्रश्न क्रमांक 4, राज्यघटनेत सध्या किती कलम आहेत? उत्तर, राज्यघटनेत सध्या 448 कलम आहेत. प्रश्न क्रमांक 5, राज्यघटनेत सध्या किती भाग आहेत? उत्तर, राज्यघटनेत सध्या 25 भाग आहेत. प्रश्न क्रमांक 6, राज्यघटनेत सध्या किती अनुसूची आहेत? उत्तर, राज्यघटनेत सध्या 12 अनुसूची आहेत. प्रश्न क्रमांक 7, राज्यघटनेत किती मूलभूत हक्क आहेत? उत्तर, राज्यघटनेत एकूण 6 मूलभूत हक्क आहेत. प्रश्न क्रमांक 8, राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य आहेत? उत्तर, राज्यघटनेत एकूण 11 मूलभूत कर्तव्य आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.